हॅलो हॅलो हॅलो, मी आहे अमेझिंग अदिती आणि तुम्ही ऐकत आहात
Olakh Bajarpethechi इथं भरपूर काही नव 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 या.
फ्रेंड्स, Satara जिल्ह्यामधील विविध व्यवसायांची ओळख करून देणाऱ्या आपल्या आवडत्या Olakh Bajarpethechi या कार्यक्रमाचे 200 एपिसोड्स लवकरच पूर्ण होत आहेत. या कार्यक्रमामधून आम्ही ज्या व्यवसायांची ओळख करून दिली त्या सर्वांना संपूर्ण जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि या व्यावसायिकांनी त्यांना मिळालेला प्रतिसाद आमच्यासोबत शेअरही केला. त्यापैकी काही जणांचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. सर्वात प्रथम ऐकूयात सातारच्या पोवई नाक्यावरून सिव्हिल रोडवर असलेल्या नंदादीप हॉस्पिटल जवळच्या कांचनगंगा अपार्टमेंटमधल्या इम्प्रेशन ब्युटी क्लिनिकच्या स्वाती ओक मॅडम काय म्हणाल्या ते.
हा जेव्हा एपिसोड रेडिओवर लोकांनी जेव्हा ऐकला तेव्हा मला मित्रमैत्रिणी किंवा माझे जे क्लायंट्स आहेत त्यांच्याकडनं खूप छान फीडबॅक मिळाला. जे डीपली माहिती आहे ती कार्यक्रमामुळे तुमच्या मी लोकांपर्यंत पोहोचवू शकलो. ऍक्च्युली सातारपेक्षाही बाहेरून मला खूप छान त्याचा प्रतिसाद मिळाला किंवा ब्रायडल मेकअपच्या संदर्भात सुद्धा मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. आपल्याच व्यवसायाबरोबर इतर कितीही व्यवसाय असतात त्या कार्यक्रमामुळे ते लक्षात आलं. म्हणजे मी काय केलं की प्रत्येक ज्या एजन्सीज आहेत त्यांचे नंबर आणि हे सगळं लिहून घेतलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी माझ्यासारखे ज्या सगळ्या व्यावसायिक आहेत की आपण सातारा जिल्ह्यामध्ये आता काम करतोय, पण साताऱ्याच्या जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा आपल्याला काम करण्यासाठी जर एक म्हणतात ना की क्षेत्र पाहिजे आहे किंवा आपली ओळख जर करायची असेल तर मी निश्चितच सांगेल की स्वतःची ओळख करण्यासाठी Olakh Bajarpethechi हा कार्यक्रम त्यांनी निश्चित करावा, कारण यातून त्यांच्या व्यवसायाची वाढ 100% आणि खात्रीशीर होणारच.
अरे वा! यानंतर जाणून घेऊ सातारच्या सदर बाजारमधील म्युनिसिपल शॉपिंग सेंटरमध्ये असलेल्या योजना रियालिटीज कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचा Olakh Bajarpethechi मध्ये एपिसोड प्रक्षेपित झाल्यानंतर शैलेश मोरे सरांना कसा प्रतिसाद मिळाला.
मला ऍक्च्युली फार उत्तम प्रतिसाद मिळाला आणि बऱ्याच लोक जी मला ओळखत होती, पण मी काय करतो याचा बऱ्याच जणांना अंदाज नव्हता. त्यामुळे लोकांना थोडंसं मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो, अरे हे आपल्या ओळखीचे आणि हे सगळं करतात आपल्याला माहितच नव्हतं. आणि मला त्यामुळे इतके फोन आले. मला म्हणजे माझा एक पहिला जेव्हा तुम्ही प्रक्षेपित केला पहिला कार्यक्रम, त्यानंतर जवळजवळ महिना 2 महिने मला जिथं जाईल तिथं अगदी ज्वेलरी शॉपमध्ये गेल्यानंतर मला एका ह्याने विचारलं मॅनेजरला की अहो तुमचाच नाव बिलिंगला नाव दिलं, तुमचा कार्यक्रम त्याशी प्रसारित झाला होता का, तुमचा नंबर सेव्ह करून घेतलाय. छान वाटलं मला ते. जो जो तुम्ही एपिसोड सादर करता तो तो माणूस त्या त्या लोकांच्या किमान कानापर्यंत पोहोचलाय. माझ्या मते खूप छान रिस्पॉन्स आहे आणि एक नाविन्यपूर्वक कल्पना आहे. ह्या कार्यक्रमातून मी असं सांगेन की उलट ज्यांना ज्यांना असं माणसांपर्यंत पोहोचायचं आहे. ते कुठंतरी रेडिओच्या माध्यमातून किंवा तुमच्या ह्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा व्यवसाय काय करतात काय नाही हे लोकांपर्यंत माझ्यासारखंच पोहोचवं, त्याच्या लोकांना कळणार नाही.
कार्यक्रमात यानंतर ऐकूयात कराडच्या शुक्रवार पेठेत जनकल्याण पतसंस्थेच्या पाठीमागे असलेल्या कुलकर्णीज विश्व या ऑर्गॅनिक शॉपीच्या एपिसोड नंतर ग्राहकांकडून मिळालेल्या रिस्पॉन्सेस बद्दल सौ शिल्पा कुलकर्णी अटकेकर मॅडम काय म्हणाल्या.
आमचा व्यवसाय कशा प्रकारचा आहे हे सर्वांपर्यंत ओळख बाजारपेठेची यातून लोकांना कळलं आणि त्याचा प्रतिसाद चांगलाच मिळाला आम्हाला. कराड परिसरातील आजूबाजूचे गावातील कुलकर्णी विश्व काय आहे हे पाहण्यासाठी तरी निदान लोक येतात आणि आल्यावर खरेदी करून जातातच. त्यामुळे लोकांना माहीत पडलं की इथं काय मिळते. अतिशय सुंदर आणि नेटका कार्यक्रम आहे. म्हणजे आपण आपल्या व्यवसायाबद्दल इतकं छान प्रकारे नाही सांगू शकत, इतकं तुम्ही आम्हाला आमच्या व्यवसायाबद्दल चांगलं सांगण्याची संधी या कार्यक्रमातून आम्हाला मिळते.
Wow, great. तर फ्रेंड्स, हे होते आपल्या ओळख बाजारपेठेची या कार्यक्रमामधून प्रक्षेपित झालेल्या काही व्यावसायिकांचे उत्स्फूर्त फीडबॅक्स. आणि केवळ यांनाच नव्हे तर बऱ्याच व्यावसायिकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्तम प्रतिसाद मिळालाय आणि मिळतोय देखील. तुम्हालाही तुमचा व्यवसाय सातारा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोचवायचा असेल तर ओळख बाजारपेठेची या कार्यक्रमातून तुमच्या व्यवसायाची ओळख करून द्यायला विसरू नका. आणि इथून पुढेही दररोज साताऱ्यातील वेगवेगळ्या व्यवसायांची माहिती करून घेण्यासाठी ऐकत रहा ओळख बाजारपेठेची. ओळख बाजारपेठेची संकल्पना Word and Image Solution Satara. संपर्क 200.